Amravati जिल्ह्यात कोरोना संसर्ग दिवसेंदिवस वाढत असून चांदूर रेल्वे तालुक्यातील ग्रामीण भागातही रुग्ण दिसून येत आहे. राजुरा येथून जवळच असलेले टोंगलाबाद येथे एका दिवसात बारा रुग्ण आढळून आले. बारा मे रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र पळसखेड यांच्या मार्फत टोंगलाबाद येथे सांस्कृतिक भवन येथे covid एकोणीस कॅम्प घेण्यात आला होता. या कॅम्पमध्ये जवळपास दोनशे नागरिकांनी आपली आर टी पी सी आर चाचणी करून घेतली. गावातील नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेऊन कॅम्पला खूप छान प्रतिसाद दिला होता. परंतु आर टी पी सी आर चाचणीचे रिपोर्ट मिळताच दोनशे नागरिकांपैकी बारा रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आले. यामध्ये आठ पुरुष आणि चार महिलांचा समावेश आहे. आरोग्य सेवक प्रमोद आढाव यांनी वेळ वाया न घालवता सरकारी अँब्युलन्स बोलावून गावातील बारा रुग्णांना तातडीने सी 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 सेंटर चांदूर रेल्वेला रेफर केले. यावेळी आरोग्य कर्मचारी प्रमोद आढाव, पोलीस पाटील रमेश निस्ताने, उपसरपंच पुंजारामजी मने, आशा वर्कर उज्ज्वला ढवकर, रामेश्वर मारोडकर इत्यादी उपस्थित होते. प्रमोद देशमुख, Vidarbha news, Rajura.